करतो. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वज फडकवून या क्रीडा सामन्यांचं उद्घाटन होत आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, शिक्षण मंडळा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते आजच्या या स्पर्धेचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी ध्वज फडकून होतोय.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हा ध्वजारोहण सोहळा साजरा करूया. याचबरोबर क्रीडा ज्योत प्रज्वलित करावी अशी विनंती मी माननीय श्री अल्ताफ हुसेन मुल्ला यांना करतो. मैदानावर खेळताना विरून जाती भ्रांती, खेळ घडविती उत्साहाची चैतन्याची क्रांती.
शिक्षण मंडळ कराडचे चेअरमन सन्माननीय बाळासाहेब पाटील, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते आजच्या या सातारा जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
जेथे ज्योत फडक फडकते आणि जेथे ध्वज फडकतो तेथे खेळाला एक नवी रंगत येते. मान्यवरांना विनंती आहे की प्रतिमा पूजन करून घ्यावं. यशवंत यशवंतरावजी चव्हाण साहेब, वेणुताई चव्हाण, स्वर्गीय पी डी पाटील साहेब, लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
सातारा जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेचा भव्य दिव्य देखणा उद्घाटन सोहळा या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतोय. आपण सातारा जिल्ह्यातून विविध तालुक्यातून आलेले सर्व खेळाडू आपण बघू शकतो.